कोल्हापूरमधून अपडेट समोर येते. कोल्हापूरची काही अपडेट आहे आणि सोबतच राज्यभरातले अपडेट आहेत. कोल्हापुरात भाजपनं खातं उघडलेलं आहे. चंदगडमध्ये नगराध्यक्षपदी भाजप उमेदवार विजयी झालेले आहेत. चंदगडमध्ये नगराध्यक्षपदी भाजपचे उमेदवार विजयी झालेले आहेत. जळगावच्या मुक्ताईनगरमध्ये आमदार चंद्रकांत पाटील यांच्या कन्या आघाडीवर आहेत. तर गुहागरमधून अपडेट समोर येते. गुहागरमध्ये काय सुरू आहे तर मनसेनं खाते उघडलेलं आहे. मनसेनं आपलं खातं उघडलेलं आहे. बहुधा पहिलं खातं भाजप मनसेनं उघडलेलं आहे. अमरावतीमध्ये चिखलदरामध्ये काँग्रेसचे 9, भाजपचे 6 नगरसेवक विजयी झालेले आहेत. काँग्रेसचे 9 आणि भाजपचे 6. चिखलदरामधली परिस्थिती पाहतोय. चिखलदरामध्ये काँग्रेस आघाडीवर आहे. रत्नागिरीमध्ये गुहागरमध्ये मनसेच्या कोमल या विजयी झालेल्या आहेत. तर हातकणंगलेमध्ये अपडेट आहे. हातकणंगलेमध्ये भाजपच्या कविता लुगडे या विजयी झालेल्या आहेत. प्रत्येक ठिकाणची अपडेट आपण पाहतोय. प्रत्येक विभागातली ही अपडेट समोर येते. पैठणमधली अपडेट आहे. शिंदेच्या शिवसेनेचे 5, ठाकरेंच्या शिवसेनेचा 1 उमेदवार विजयी झालेला आहे. तर चंदगडमधली नेमकी अपडेट काय आहे? चंदगडमध्ये भाजपनं खातं उघडलेलं आहे. नगराध्यक्षपदी भाजप उमेदवार विजयी झालेले आहेत. कोल्हापुरातलं हे भाजपचं पहिलं खातं म्हणावं लागेल. नगराध्यक्षपदी भाजप उमेदवार विजयी झालेला आहे. पुढची अपडेट नेमकी कुठून आहे तर नाशिकच्या नांदगावमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे सागर हिरे नगराध्यक्षपदी आघाडीवर आहेत. आणि आता जसजसे निकाल समोर येत आहेत तसतसं कार्यकर्त्यांमधला उत्साह सुद्धा आपल्याला दिसतोय. ही सगळी दृश्य आपण पाहतोय. कार्यकर्त्यांमध्ये कशा प्रकारे उत्साह आहे, कार्यकर्ते कशा प्रकारे गुलाल उधळतायत, विजयोत्सव साजरा केला जातोय. धुळ्यातील शिरपूरमध्ये भाजपचे 4 उमेदवार विजयी झालेले आहेत. बहुतांश ठिकाणी महायुती आघाडीवर आहे. महायुतीचे अधिकचे उमेदवार विजयी झालेले आहेत. अशी सगळी अपडेट समोर येते. परभणीमध्ये गंगाखेडमध्ये धनंजय मुंडेंच्या भगिनी उर्मिला केंद्रे 121 मतांनी आघाडीवर आहेत. परभणीतील गंगाखेडमध्ये धनंजय मुंडेंच्या भगिनी 121 मतांनी आघाडीवर आहेत. तर गुहागरमध्ये मनसेनं खातं उघडलेलं आहे. या निवडणुकातलं बहुतेक मनसेचं हे पहिलं खातं असावं, मनसेचा पहिला उमेदवार असावा जे विजयी झालेले आहेत. मनसेच्या कोमल जांगळी या नगरसेवकपदी आता विराजमान होणार आहेत. त्यांचा विजय झालेला आहे. गुहागरमध्ये मनसेनं आपलं खातं उघडलेलं आहे. तर जालन्यामध्ये जाऊया. मराठवाड्यामध्ये भोकरदनमध्ये पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार आघाडीवर आहेत. भोकरदनमध्ये पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार आघाडीवर आहेत. बातमी येते मालवणमधून. मालवणमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे 4, भाजपचे 3, ठाकरेंच्या शिवसेनेचे 2 उमेदवार विजयी झालेले आहेत. बातमी खामगावमधून. खामगावमध्ये भाजपची विजयाकडे वाटचाल सुरू झालेली आहे. जळगावमधली अपडेट काय तर मुक्ताईनगरमध्ये आमदार चंद्रकांत पाटील यांची कन्या आघाडीवर आहे. 4000 मतांनी त्या आघाडीवर आहेत. संजना पाटील नगराध्यक्ष पदासाठी 4 मतांनी आघाडीवर आहे. फुलंब्रीमधून ठाकरेंची शिवसेना आघाडीवर आहे, तर भाजपला धक्का बसलेला आहे.
फुलंब्रीमधून ठाकरेंची शिवसेना आघाडीवर आणि त्यामुळे भाजपसाठी हा मोठा धक्का मानावा लागतोय. जालन्यातील भोकरदनमध्ये पवार गटाचे उमेदवार हे आघाडीवर आहेत. मराठवाड्यातली हे सगळी आपण परिस्थिती पाहतोय. अकलूजमध्ये जाऊया. अकलूज नगर परिषदेमध्ये पवारांच्या राष्ट्रवादीचे रेश्मा आडगळे या आघाडीवर आहेत. अकलूज नगर परिषदेमध्ये पवारांच्या राष्ट्रवादीच्या रेश्मा आडगळे आघाडीवर आहेत. एकंदरीत सगळा विचार करायचा झाला तर बहुतांश ठिकाणी महायुती आघाडीवर आहे. त्यातल्या त्यात भाजप आणखी पुढे आहे. शिंदेची शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर आहे, अजित पवारांची राष्ट्रवादी तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि महाविकास आघाडीचे पक्ष हे 3 पासून खालच्या क्रमांकावर आहेत. राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणची ही अपडेट आपण पाहतोय. सावंतवाडीमध्ये काँग्रेसचे तौकीर शेख हे विजयी झालेले आहेत. कुठे कुठे महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी अशी बातमी मधून मधून ऐकायला मिळते. मुरगुडमध्ये शिंदेच्या सेनेचे 16 नगरसेवक विजयी झालेले आहेत. शिंदेच्या शिवसेनेचे 16 नगरसेवक मुरगुडमध्ये विजयी झालेत. नगराध्यक्षपदी सुहासिनी देवी प्रवीणसिंह पाटील या विजयी झालेल्या आहेत आणि हा जल्लोष सुद्धा आपण पाहतोय. राष्ट्रवादी 4 जागांवर विजयी झालेली आहे. हा जल्लोष राज्यभरातल्या वेगवेगळ्या ठिकाणातला आहे. बुलढाण्यातील खामगावमध्ये भाजपची एक हाती सत्ता येते. 18 पैकी 17 जागा भाजपनं जिंकलेल्या आहेत. केवळ एक जागा भाजपला जिंकता आलेली नाहीये. 18 पैकी 17 जागा या भाजपनं जिंकलेल्या आहेत. खामगावमध्ये भाजपची एक हाती सत्ता येते आणि म्हणून हा सगळा जल्लोष कार्यकर्त्यांचा सुरू आहे. मुरगुडमधली अपडेट आहे. मुरगुडमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे 16 नगरसेवक विजयी झालेले आहेत. 16 हा आकडा मोठा आहे. शिंदेच्या शिवसेनेचे मुरगुडमध्ये 16 नगरसेवक विजयी झाले तर सुहासिनी देवी प्रवीणसिंह पाटील या नगराध्यक्षपदासाठी विजयी झालेले आहेत. तर राष्ट्रवादी 4 जागांवर विजयी झालेली आहे. शिंदेची शिवसेना 16, राष्ट्रवादी 4. मुरगुड नगर परिषदेवर शिंदेच्या शिवसेनेचा झेंडा फडकणार हे आता निश्चित झालेलं आहे. मालवणमधून एक अपडेट समोर येते. मालवणमध्ये नेमकी काय अपडेट आहे तर भाजपचे 3, शिंदेच्या शिवसेनेचे 4, ठाकरेंच्या सेनेचे 2 उमेदवार आतापर्यंत विजयी झालेले आहेत. भाजप 3, शिंदेची शिवसेना 4 आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे 2, म्हणजे महायुती 7 आणि महाविकास आघाडी 2 असंही या आकडेवारीविषयी बोलता येईल. मालवणमधली सगळी अपडेट आपण पाहतोय आणि अपडेट येते परळीमधून. बीडच्या परळीमध्ये राष्ट्रवादीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार पद्मश्री धर्माधिकारी आघाडीवर आहेत. परळी हा धनंजय मुंडेंचा बालेकिल्ला मानला जातो आणि त्यामुळे तिथं राष्ट्रवादीच्या उमेदवार पद्मश्री धर्माधिकारी या आघाडीवर आहेत. नगराध्यक्षपदाच्या त्या उमेदवार आहेत आणि आता जसजसे निकाल समोर येत आहेत तसतसे कार्यकर्त्यांचा जोश सुद्धा वाढतोय, कार्यकर्त्यांमधला आनंद वाढतोय, कार्यकर्त्यांमधला जल्लोष वाढतोय. अर्थात हा कोणत्या कार्यकर्त्यांचा जल्लोष वाढतोय तर तो महायुतीच्या कार्यकर्त्यांचा, विशेषतः भाजपच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष वाढतोय आणि त्याची दृश्य सुद्धा आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. राज्यभरातली वेगवेगळी आकडेवारी सुद्धा आताच्या क्षणाला आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण अशी सगळी वेगवेगळी आकडेवारी आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. जळगावमधली सुद्धा काही अपडेट समोर येते. जळगावातील पाचोऱ्यामध्ये शिवसेनेच्या सुनीता पाटील 1760 मतांनी आघाडीवर आहेत तर भाजप पिछाडीवर आहे. महायुतीतला अंतर्गत संघर्ष ज्याविषयी आपण बोलत होतो तो हा संघर्ष आहे. शिवसेनेच्या उमेदवार या 1760 मतांनी आघाडीवर आहेत, भाजप पिछाडीवर आहे.
आणि एक अपडेट सोलापूरमधून येते. सोलापूरच्या अक्कलकोटमध्ये मिलन कल्याण शेट्टी आघाडीवर आहेत. नगराध्यक्षपदासाठी मिलन कल्याण शेट्टी या आघाडीवर आहेत. सोलापूरच्या मैदर्गीमध्ये नगराध्यक्षपदासाठी भाजपच्या अंजली बाजारमठ या आघाडीवर असल्याचं समजतंय. भाजपच्या अंजली बाजारमठ या 1400 मतांनी आघाडीवर आहेत. पुढची अपडेट आहे अक्कलकोटमधून. सोलापूरच्याच अक्कलकोटमधली ही अपडेट, मिलन कल्याण शेट्टी आघाडीवर आहेत. तर पन्हाळ्यातून एक अपडेट समोर येते. पन्हाळ्यातले अपडेट काय? नगर परिषदेवर जनसुराज्य पक्षाचा झेंडा फडकतो आहे. पन्हाळा नगर परिषदेवर जनसुराज्य पक्षाचा झेंडा फडकतोय. जनसुराज्य आणि भाजपा आघाडीला 16 जागा मिळालेल्या आहेत, तर 4 ठिकाणी अपक्ष उमेदवार विजयी झालेले आहेत. पन्हाळा नगर परिषदेवर आता जनसुराज्य पक्षाचा झेंडा फडकणार हे निश्चित झालेलं आहे, कारण 16 ठिकाणी जनसुराज्य आणि भाजप या आघाडीचा विजय झालेला आहे. 4 ठिकाणी अपक्ष उमेदवार विजयी झालेले आहेत. बीडमध्ये राष्ट्रवादीचे अमर नाईकवाडे विजयी झालेले आहेत. बीडमधली अपडेट आपण पाहतोय. मराठवाड्यातली अपडेट, मराठवाड्यातली वेगवेगळी आकडेवारी आपण पाहतोय. राष्ट्रवादीचे अमर नाईकवाडे विजयी झालेले आहेत. बीडची ही नवी अपडेट समोर येते. तर केवळ बीडच नाही, संपूर्ण राज्यभरातली आकडेवारी आणि निकाल आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. प्रत्येक क्षणाला हे निकाल आपण अपडेट करतोय, आकडेवारी अपडेट करतोय आणि विभागवार ही सगळी आकडेवारी आपण पाहतोय. पन्हाळा नगर परिषदेवर आता जनसुराज्य पक्षाचा झेंडा फडकणार हे निश्चित झालेलं आहे. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण, उत्तर महाराष्ट्र अशी विभागवार आपण सगळी आकडेवारी देतोय. सोलापूरमधली एक अपडेट आहे, सोलापूरच्या मोहोळमधली अपडेट आहे. मोहोळमध्ये नगराध्यक्षपदासाठी शिवसेनेच्या सिद्धी वस्त्रे यांच्या संदर्भातली अपडेट. तर कोल्हापूरच्या मुरगुडमध्ये शिंदेच्या शिवसेनेचा झेंडा फडकणार आहे. कोल्हापूरच्या मुरगुडमधली ही अपडेट आहे. हसन मुश्रीफ आणि समरजित सिंह घाटगेंना धक्का बसला. पारंपरिक शत्रू, पारंपरिक विरोधी, पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेले घाटगे आणि मुश्रीफ हे एकत्र आले होते आणि तरीही त्यांना धक्का बसलेला आहे, कारण शिंदेच्या शिवसेनेचा झेंडा हा फडकणार आहे. हसन मुश्रीफ आणि घाटगेंसाठी हा धक्का आहे. मालवणमध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवार आघाडीवर आहेत. कोकणातली ही अपडेट आपण पाहतोय. कोकणामध्ये शिवसेना विरुद्ध भाजप असा संघर्ष होईल असं चित्र होतं आणि तशीच ही निवडणूक रंगतदार सुद्धा झालेली होती. अपडेट आहे शाहूवाडीमधून. शाहूवाडीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे 5, जनसुराज्यचे 2 उमेदवार विजयी झालेले आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेनं काहीशी बाजी मारलेली आहे असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण ठाकरेंच्या शिवसेनेचे 5 आणि जनसुराज्यचे 2 उमेदवार आताच्या क्षणाला आघाडीवर आहेत. एक अपडेट रत्नागिरीमधून समोर येते. पुन्हा एकदा कोकणात जाऊया. शिवसेनेच्या उमेदवार शिल्पा सुर्वे 5000 मतांनी आघाडीवर आहेत.
शिवसेनेच्या उमेदवार शिल्पा सुर्वे 5000 मतांनी आघाडीवर आहेत. रत्नागिरीतली ही अपडेट आहे. बीडमध्ये जाऊया. मराठवाड्यामध्ये राष्ट्रवादीचे अमर नाईकवाडे हे विजयी झालेले आहेत. अनेक ठिकाणचे अपडेट या आघाडीवर असल्याचे समोर येत आहेत, तर अनेक ठिकाणी विजयाच्या अपडेट समोर येत आहेत. त्र्यंबकेश्वरमध्ये मतमोजणी अतिशय संथ गतीने सुरू आहे. एकही कल अजून हाती आलेला नाहीये. त्र्यंबकेश्वर मधल्या मतमोजणीच्या गतीविषयीची ही बातमी आहे की अतिशय संथ गतीने ही मतमोजणी सुरू आहे आणि त्यामुळे आतापर्यंत एकही कल हाती आलेला नाहीये. निकाल नाही तर कल सुद्धा अजूनही त्र्यंबकेश्वर मधून हाती आलेला नाहीये. त्र्यंबकेश्वर मधली ही अपडेट आपण पाहतोय. बातमी परळीमधून. परळीमध्ये राष्ट्रवादीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार पद्मश्री धर्माधिकारी या आघाडीवर आहेत. बीडचं परळी म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा तो बालेकिल्ला आणि तिथं अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार आघाडीवर आहेत. अहिल्यानगरमधील पाथर्डीमध्ये भाजपचे 2 उमेदवार विजयी झालेले आहेत. नगरमधली बातमी पाहतोय. पाथर्डीमध्ये भाजपचे 2 उमेदवार विजयी झालेले आहेत. एक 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 अपडेट समोर येते. पाथर्डीमध्ये, नगरच्या पाथर्डीमध्ये भाजपचे 2 उमेदवार विजयी झालेले आहेत. तर विभागवार आकडेवारी पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर डाव्या बाजूला पश्चिम महाराष्ट्र, दुसऱ्या बाजूला मराठवाडा, खाली उत्तर महाराष्ट्र आणि कोकण सुद्धा अशी विभागवार आकडेवारी आपण पाहतोय. सांगलीमधून एक अपडेट. सांगलीच्या जतमध्ये भाजपचे 3 आणि काँग्रेसचे 2 उमेदवार विजयी झालेले आहेत. सांगलीच्या जतमध्ये भाजपचे 3, काँग्रेसचे 2 उमेदवार विजयी झालेले आहेत. वाशिमच्या कारंजामधून सुद्धा एक अपडेट समोर येते. MIMचे 2, भाजपचे 2 उमेदवार विजयी झालेले आहेत. MIM आणि भाजप दोघांचे 2-2 उमेदवार आतापर्यंत वाशिमच्या कारंजामध्ये विजयी झालेले आहेत. त्यामुळे MIMनं ही निवडणूक चांगल्या पद्धतीनं लढली असावी असं काय आज मानता येईल. तर ही काही दृश्य सुद्धा आपण पाहतोय ज्यामध्ये हे सगळे कार्यकर्ते आनंद व्यक्त करताना, जल्लोष करताना दिसत आहेत. अर्थात हे बहुतांश कार्यकर्ते हे महायुतीचे आहेत, विशेषतः भाजपचे आहेत, शिंदेच्या शिवसेनेचे आहेत, कारण त्यांचे अधिकचे उमेदवार हे निवडून येत आहेत. तर अपडेट पाचोऱ्यामधून येते. पाचोऱ्यामध्ये माजी आमदार दिलीप वाघ यांचे पुत्र सनी वाघ विजयी झालेले आहेत. माजी आमदारांचे पुत्र सनी वाघ विजयी झालेले आहेत. पाचोऱ्यातली ही अपडेट आपण पाहतो. अनेक ठिकाणी या निवडणुकीमध्ये खरं तर आपल्या कुटुंबातील व्यक्तीला उमेदवारी देणं हा प्रकार घडलेला होता. तसाच माजी आमदार दिलीप वाघ यांचे पुत्र सनी वाघ आता विजयी झालेले आहेत. घराणेशाही, राजकारणातली घराणेशाही ज्याविषयी बोललं जातं ती घराणेशाही या निवडणुकीमध्ये प्रकर्षानं जाणवली आणि तीही स्थानिक पातळीवरच्या निवडणुकीत सुद्धा जाणवली, म्हणून हे वेगळं वैशिष्ट्य. सांगलीच्या जतमध्ये 3 भाजप तर 2 काँग्रेस. एक मोठी बातमी बारामतीमधून येते. बारामतीच्या माळेगावामध्ये अजित पवार आणि भाजप यांच्या युतीला धक्का बसलेला आहे. बारामतीमधली अपडेट आपण पाहतोय. प्रभाग 1367 मध्ये अपक्ष उमेदवार विजयी झालेले आहेत. अजित पवार आणि भाजप यांच्या युतीला हा धक्का बसलेला आहे. अर्थात ही बातमी बारामतीमधून असल्यामुळं भाजपपेक्षा अजित पवारांसाठी हा धक्का मोठा म्हणावा लागेल, कारण पवार कुटुंबियांचा बालेकिल्ला, पवार कुटुंबियांचं घर म्हणजे बारामती आणि तिथं अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि भाजप या युतीला धक्का बसलाय. पाचोऱ्यामध्ये माजी आमदार दिलीप वाघ यांचे पुत्र सनी वाघ विजयी झालेले आहेत. अतिशय महत्त्वाची अपडेट आपण बारामतीमधून पाहिली. अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजप यांच्या युतीला धक्का बसलाय, कारण जवळपास 3 ते 4 ठिकाणी अपक्ष उमेदवार विजयी झालेले आहेत. पाचोऱ्यामध्ये माजी आमदार दिलीप वाघ यांचे पुत्र सनी वाघ विजयी झालेत. तरी वेगवेगळी आकडेवारी आत्ताच्या क्षणाला आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. सगळ्यात वर आपण जे पाहतोय एकूण आकडेवारी महायुती महाविकास आघाडी कोण किती आणि मग त्याची फोड सुद्धा केलेली आहे, प्रत्येक पक्षाचं कोण किती विजयी झालेले आहेत. पश्चिम महाराष्ट्र आपल्याला टीव्ही स्क्रीनच्या उजव्या बाजूला पाहायला मिळते, तर दुसऱ्या बाजूला मराठवाडा आहे, खाली उत्तर महाराष्ट्र आहे, कोकण आहे आणि मध्ये सगळ्या मोठ्या बातम्या, सगळे अपडेट्स जे काही आपल्या हाती येत आहेत आणि हे दृश्य सुद्धा आपण पाहतोय, कार्यकर्ते जे काही जल्लोष करतायत. रत्नागिरीमधून एक अपडेट, शिवसेना आणि भाजप युतीचे 29 उमेदवार आघाडीवर आहेत. कोकणातली ही महत्वाची अपडेट, रत्नागिरीमध्ये शिवसेना आणि भाजप या युतीचे 29 उमेदवार आत्ताच्या क्षणाला आघाडीवर आहेत. बारामतीच्या माळेगावमध्ये अजित पवार आणि भाजप यांच्या युतीला धक्का बसलेला आहे. अजित पवारांसाठी हा धक्का मोठा म्हणावा लागेल, कारण प्रभाग क्रमांक 1, 3, 6 आणि 7 अशा 4 प्रभागांमध्ये अपक्ष उमेदवार विजयी झालेले आहेत. वाशिमच्या कारंजामध्ये एमआयएमचे 2, भाजपचे 2 उमेदवार विजयी झालेले आहेत. एमआयएम आणि भाजप दोघांनाही प्रत्येकी आतापर्यंत दोघांचे 2 उमेदवार विजयी झालेले आहेत. वाशिमच्या कारंजामधली ही अपडेट आपण पाहतोय. पुन्हा एकदा कोकणात येऊया. कोकणामध्ये सावंतवाडीमधली अपडेट आहे. वेंगुर्ल्यामध्ये भाजपचे दिलीप गिरप 112 मतांनी आघाडीवर आहेत. सावंतवाडीमध्ये भाजपच्या श्रद्धाराजे भोसले आघाडीवर असल्याची अपडेट समोर येते. तर वेंगुर्ल्यामध्ये भाजपचे दिलीप गिरप हे 112 मतांनी आघाडीवर आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात 2 माजी आमदार पिछाडीवर आहेत. ही महत्वाची अपडेट म्हणावी लागेल. विधानसभेमध्ये नेतृत्व केलेले 2 माजी आमदार हे सध्या पिछाडीवर आहेत. राष्ट्रवादीच्या हसनबानू खलिफे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 2 माजी आमदार पिछाडीवर आहेत.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
लातूरमधून एक अपडेट समोर येते. औसामध्ये राष्ट्रवादीची सत्ता 23 पैकी 17 जागांवर विजय मिळवलेला आहे. श्रीवर्धनची एक अपडेट समोर येते. श्रीवर्धनमध्ये काय घडतंय तर नगर परिषदेमध्ये सुनील तटकरेंना धक्का बसलेला आहे. श्रीवर्धन नगर परिषदेत सुनील तटकरेंना धक्का बसलेला आहे. आपण सकाळपासून म्हणतोय की अनेक जणांची प्रतिष्ठा ही पणाला लागलेली आहे आणि अनेक प्रतिष्ठितांना आता धक्का सुद्धा बसतोय. श्रीवर्धन नगर परिषदेमध्ये सुनील तटकरेंना धक्का बसलेला आहे. नेमकं काय तर ठाकरेंच्या शिवसेनेचे अतुल चौगुले हे 86 मतांनी विजयी झाले. इंदापुरामध्ये प्रदीप गारटकर आघाडीवर, भरत शहांसाठी हा धक्का आहे. भरत शहा हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. नाराजी नाट्य सुद्धा रंगलेलं होतं. प्रदीप गारटकर हे आत्ताच्या क्षणाला आघाडीवर आहेत अशी अपडेट समोर येते. त्यामुळे हा केवळ भरत शहांसाठी नाही, अजित पवारांसाठी सुद्धा धक्का आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 2 माजी आमदार पिछाडीवर असल्याची अपडेट आहे.
राष्ट्रवादीच्या हसनबानू खलिफे आणि चिपळूणमध्ये रमेश कदम हे पिछाडीवर असल्याची अपडेट आपण पाहतोय. वाशिमच्या कारंजामध्ये एमआयएमचे 2, भाजपचे 2 उमेदवार विजयी झाले. तर श्रीरामपूरमध्ये जाऊया. श्रीरामपूरमध्ये काँग्रेसचे करण ससाणे 2700 मतांनी आघाडीवर असल्याची आताच्या क्षणाची अपडेट आहे. श्रीरामपूरमधली ही अपडेट आपण पाहतोय. काँग्रेसचे करण ससाणे हे 2700 मतांनी आघाडीवर आहेत आणि जवळपास सगळ्या प्रभागातली, सगळ्या विभागातली अपडेट आपण पाहतो. श्रीवर्धन नगर परिषदेमध्ये सुनील तटकरेंना मोठा धक्का आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे ते प्रदेशाध्यक्ष आहेत. सोबतच पंढरपूरमधली एक अपडेट समोर येते. पंढरपूर मंगळवेढामध्ये भाजप संदर्भातली ही अपडेट, भाजप संदर्भात पंढरपूर आणि मंगळवेढ्यातली अपडेट. तर कागलमध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या संजय मंडलिक यांना धक्का बसला.
जे मला दिलेलं आहे त्याचं सगळं श्रेय माझ्या गावातल्या लोकांना आणि माझ्या पाठीशी जे खंबीरपणे कार्यकर्ते होते त्यांच्यासाठी आहे.
इतक्या वर्षाच्या संघर्षानंतर आज हा दिवस उजाडलाय, काय मनामध्ये भावना?
खूप छान वाटतंय. खूप वर्षापासून कष्ट करत होते आणि असं आहे की राजकारण असो, समाजकारण असो, एक कुठेतरी आपल्याला जेव्हा अशी पावती जनतेकडून मिळते तेव्हा खरंच खूप आनंद होतो.
ताई, या संपूर्ण निवडणुकीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र आलेले होते शिवसेनेच्या विरोधात. खूप मोठा संघर्ष झालेला आहे. काय आपण आता एकूणच विजय झालेला आहे, काय कामं आपल्याला जी अपेक्षित आहेत आगामी काळात?
भगूरच्या विकासासाठी आता सगळ्यांनाच माहिती आहे, आम्ही निवडणुकीच्या काळात देखील मुद्दे उचलले की भगूरचा विकास कुठेतरी खंडित झाला होता. स्वातंत्र्यवीर सावरकरांची जी जन्मभूमी आहे आणि त्याचं देशात पूर्ण नाव असताना भगूरमध्ये तशा सुविधा सोयी काही नव्हत्या. तर त्या अनुषंगाने आज भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल आणि माझ्याबरोबर मित्र पक्ष म्हणून उबाठा पण होता आणि इतर मित्र पक्ष, हे सगळे मिळून आम्ही जे काही उमेदवार निवडून येऊ, आम्ही चांगल्या प्रकारे विकास कामे मार्गी लावण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू.
आतापर्यंत निवडणुकीत खूप टोकाचा संघर्ष झालेला आहे, वरती महायुतीचे एकत्र आहे, आताही स्थानिक लेवलला महायुतीला एकत्र घेऊन आपण काम करणार आहात का, कशा पद्धतीने काम?
हो, महायुती म्हणून आम्हाला जसा पक्ष आदेश देईल त्या हिशोबाने आम्ही काम करू.
समोर येत आहेत ज्यांचा विजय झालेला आहे. भगूरमधली प्रतिक्रिया होती. आता महायुती म्हणून पक्ष जसा आदेश देईल तसं काम करू असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर पिंपळगावमधून एक अपडेट समोर येत आहे. पिंपळगाव नगर परिषदेमध्ये भाजपच्या मनोज बर्डे 3000 मतांनी आघाडीवर आहेत. बहुतांश अपडेट ज्या समोर येत आहेत त्या भाजपचे उमेदवार आघाडीवर असल्याचे किंवा विजयी असल्याचे समोर येत आहेत. महाविकास आघाडीसाठी ही निवडणूक पुन्हा एकदा पराभवाची निवडणूक ठरते. पुण्यातील राजगुरुनगरमध्ये शिवसेनेचे 2 उमेदवार विजयी झालेले आहेत. पुण्यातील राजगुरुनगरमध्ये शिवसेनेचे 2 उमेदवार विजयी झाल्याची ही अपडेट आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय.